डिजिटल स्कूल समूह महाराष्ट्र घेऊन आला आहे लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणावीस करिता महत्त्वाची माहिती. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकातील महत्त्वाचे बदल. मत पडताळणी करण्याकरिता व्ही व्ही पॅटची सुविधा, मतदानाकरिता नवीन M three E V M यंत्राचा वापर, अभिरूप मतदानासाठी मॉक पोल किमान पन्नास मतांची मर्यादा. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची माहिती. मतदानाचे संपूर्ण काम इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राद्वारे होणार असल्यामुळे या मतदान यंत्राची संपूर्ण माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे. मतदान यंत्राचे भाग: control unit, V V PAT आणि बॅलेट. त्याने तीन भाग आहेत. हे नवीन आलेलं व्ही व्ही पॅट यंत्र आहे. बॅलेट युनिटला व्ही व्ही पॅटशी जोडणी करायची आहे आणि व्ही व्ही पॅटची जोडणी ही कंट्रोल युनिटशी करायची आहे. मतदान साहित्य ताब्यात घेताना मतदान यंत्राची तपासणी करा. तुम्हाला नेमून दिलेल्या मतदान केंद्र क्रमांक E V M V V PAT युनिटला लावण्यात आलेला ॲड्रेस टॅगवरील मतदान केंद्र क्रमांक व नाव तपासून पहा. कंट्रोल युनिटचा कॅनसेट विभाग मोहरबंद केला आहे हे तपासावे. व्ही व्ही पॅट यंत्र योग्यरित्या मोहरबंद केला आहे हे तपासावे. व्ही व्ही पॅट यंत्राचा पेपर रोलिंग नॉब खटका आडवा आहे याचे हेही तपासून पाहावे. मतदार साहित्य जोडपत्र पाचमधील यादीप्रमाणे असल्याची खा खात्री करा. मार्कर पेन दोन असावे. चिन्हांकित मतदार यादीच्या संबंधित भागात सर्व तिन्ही प्रती परिपूर्ण, प्रत्येक प्रतीसोबत पुरवणी याद्या. मतदार यादीच्या प्रत्येक कार्यप्रतीमधील सर्व पृष्ठांवर एकपासून अनुक्रमांक घातलेले आहेत. मतदार यादीच्या मुद्रित अनुक्रमांक शाईने किंवा अन्य प्रकार दुरुस्त केलेले नाही. तुम्हाला केल्या देण्यात आलेल्या मत प्रदत्त मतदान पत्रिका सदोष नाहीत हे तपासून पहा. मतदान केंद्रावर गेल्यानंतर करावयाच्या बाबी. मतदान केंद्राची रचना. मतदार जेव्हा येईल सर्वप्रथम तो मतदार अधिकारी एककडे यावा, त्याच्यानंतर अधिकारी दोन आणि तीन. तीन हा बॅलेट युनिट बॅलेट देणार असून त्यानंतर मतदान कक्षाकडे तो मतदार जायला पाहिजे आणि या तिन्ही अधिकाऱ्याच्या समोर केंद्राध्यक्ष बसणार असून मतदार अधिकारी एक ते तीनच्या पाठीमागे मतदान प्रतिनिधी बसवायचे आहे. मतदान कक्षामध्ये उजव्या हाताला बॅलेट तर डाव्या हाताला व्ही व्ही पॅट ठेवायचा आहे.
मतदान केंद्रावर गेल्यानंतर करावयाच्या बाबी. राजकीय पक्षांच्या नेत्यांचे फोटो, कोणत्याही राजकीय पक्षाची चिन्हे किंवा निवडणुकीच्या संबंधित घोषणा लावता कामा नयेत आणि असे फोटो, चिन्हे किंवा घोषणा अगोदरपासून जेथे लावले असतील ते सर्व काढून टाकावे आणि मतदान संपेपर्यंत त्यापैकी काही तेथे असणार नाही हे पाहावे. मतदान केंद्राची इमारत व तिच्या सभोवती शंभर मीटर परिघातील क्षेत्र तुमच्या नियंत्रणाखाली राहील. मतदान केंद्राच्या बाह्य सीमेपासून शंभर मीटर अंतरावर नियंत्रण रेषा आखावी. मतदान केंद्राच्या बाह्य सीमेपासून दोनशे मीटर अंतरापलीकडे निवडणूक मंडप असावा. मतदान केंद्र आणि नियंत्रित क्षेत्र यामधील सुरक्षा व्यवस्थेची जबाबदारी तुमच्या नियंत्रणाखाली पोलिसांची राहील. आयोगाच्या सूचनानुसार पोलीस दल मतदान केंद्राच्या आत ठेवण्यात येणार नाही. नोटीस लावणे. प्रामुख्याने प्रत्येक मतदान केंद्राच्या बाहेरच्या बाजूस मतदान क्षेत्र आणि त्या मतदान केंद्रात मतदान करणाऱ्या व मतदारासंबंधीचा तपशील दर्शवणारी नोटीस लावावी. निवडणूक लढविणाऱ्या उमेदवाराच्या नमुना सात ए मधील यादीची एक प्रत आणि शक्य असेल तेव्हा प्रत्येक उमेदवाराच्या निशाणीचे चित्र ठळक ठिकाणी लावावे. मतदान प्रतिनिधी. आयोगाने निर्देश दिले आहे की ज्याची निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराद्वारे मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती केली आहे ते फक्त संबंधित मतदार क्षेत्रातील सर्वसाधारण रहिवासी आणि मतदार असले पाहिजे. अशा मतदार प्रतिनिधीकडे मतदार छायाचित्र ओळखपत्रे असलेच पाहिजे. सर्व मतदान प्रतिनिधी सहज व चटकन ओळख पटवण्यासाठी मतदानाच्या दिवशी त्या व्यक्ती ठळकपणे मतदान छायाचित्र ओळखपत्र दाखवतील याची तुम्ही खात्री करून घ्यावी. पहिला मतदान अधिकारी मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीचा प्रभारी, मतदाराची ओळख पटविण्याची जबाबदारी. दुसरा मतदान अधिकारी पक्क्या शाईचा प्रभारी, नमुना सतरा अ मधील मतदार नोंदवहीचा प्रभारी, मतदाराची सही अथवा अंगठ्याचा ठसा घेईल. प्रत्येक मतदाराचा मतदार चिठ्ठी देणे, मतदार नोंदवहीमध्ये मतदाराचा ओळख पुरावा नमूद करेल. तिसरा मतदान अधिकारी कंट्रोल युनिटचा प्रभारी, मतदार चिठ्ठी जमा करून घेणे, कंट्रोल युनिटवर उचित बटन दाबून मतदार मतदान युनिट सुरू करेल. पहिला मतदान अधिकारी चिन्हांकित मतदार यादी असणारे ओळख पटवण्याची जबाबदारी तो पूर्ण करणार. ओळखपत्राचा पुरावा पाहूनच मतदान करण्याची परवानगी मतदाराला देण्यात यावी. पासपोर्ट, वाहन चालवण्याचा परवाना, आयकर विभागातील पॅन कार्ड, केंद्र शासन, राज्य शासन, सार्वजनिक उपक्रम, स्थानिक स्वराज्य संस्था, कंपन्या अथवा कारखाने यांनी या कर्मचाऱ्यांना दिलेले ओळखपत्रे, बँकेचे किसान पोस्टाचे पासबुक. ज्या दिवशी निवडणुकीचा कार्यक्रम निर्गमित केला असेल त्या दिवसाच्या आदल्या दिवशीपर्यंत देण्यात आलेली शिधापत्रिका, सक्षम प्राधिकाऱ्याने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, नियुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग इत्यादींना दिलेले जातीचे प्रमाणपत्र, विद्यार्थ्यांचे ओळखपत्र, मालमत्ताबाबतची कागदपत्रे तसेच नोंदणी खत, शस्त्रास्त्र परवाना, परिवहन प्राधिकरणाने दिलेले वाहक परवाना, निवृत्त कर्मचारी पेन्शन पासबुक, पेन्शन पेमेंट, निवृत्त कर्मचाऱ्याच्या विधवा अवलंबिता प्रमाणपत्र, आयोगाने ज्या दिवशी निवडणुकीचा कार्यक्रम निर्गमित केला असेल त्या दिवसाच्या आदल्या दिवशीपर्यंत दिलेले रेल्वेचे पासचे ओळखपत्र, अपंगत्वाचा दाखला, स्वातंत्र्य सैनिकाचे ओळखपत्र, मतदान केंद्राध्यक्ष मतदाराची ओळख समाधानकारकरित्या पटेल असे कोणतेही कागदपत्र आणि आधार कार्ड.
मतदाराच्या ओळखीस आव्हान देणे. ज्या व्यक्तीने नाव मतदार यादीत आहे त्याला मतदान करण्याचा अधिकार आहे. मात्र उमेदवार अथवा त्याच्या प्रतिनिधी मतदाराच्या ओळखीस आव्हान दिले नाही आणि तुम्हाला तो मतदार बनावट असल्याची खात्री पटली नाही तर तो ओळखपत्र घेऊन आलेला मतदार हा खरा मतदार आहे असे गृहीत धरावे. परंतु एखाद्या मतदाराच्या ओळखीबद्दल आव्हान देण्यात आले आहे आणि तुम्हाला बाह्य परिस्थितीवरूनही ती व्यक्ती बनावट मतदार दिसली तर तुम्ही संक्षिप्त चौकशी करून निर्णय घ्यावा. आक्षेपित मते. एखाद्या मतदान प्रतिनिधीने मतदाराच्या ओळखीस आव्हान दिल्यास संबंधित प्रतिनिधीकडून रुपये दोन इतकी अनामत रक्कम ठेवून घ्यावी. पावतीचा नमुना जोडपत्र आठ. मतदाराची चौकशी केल्यानंतर सदर मतदार खरा असल्याचे निष्पन्न झाल्यास सदर मतदारास मतदान करू द्यावे. मतदान खरा नसल्यास निष्पन्न झाल्यास व तो बोगस असल्यास निदर्शनास आल्यास त्या व्यक्तीस मतदान करण्यास मनाई कराल व अशा व्यक्तीस लेखी तक्रार करून पोलिसांच्या हवाली कराल. सदर तक्रारीची पोलिसांनी गंभीर दखल घेऊन गुन्हेगाराविरुद्ध गुन्हा साबित होईल या दृष्टीने आवश्यक ती सर्व कार्यवाही करावी. प्रकरण अठरा परिच्छेद चार आक्षेपित फीची पावती. आक्षेपित मते संक्षिप्त चौकशी. मतदाराच्या ओळखी संदर्भात आव्हान देणाऱ्याला तो खरा मतदार नाही याबद्दल पुरावा देण्यास सांगा. जर आव्हान देणारा प्रथमदर्शनी पुरावा देण्यास असमर्थ ठरल्यास त्याचे आव्हान अमान्य करा आणि ज्या व्यक्तीच्या ओळखीबद्दल आव्हान देण्यात आले आहे त्याला मतदान करू द्या. जर आव्हान देणारा प्रथमदर्शनी पुरावा सादर करू शकला तर त्या व्यक्तीला बोलावून त्याच्या विरुद्ध पुरावा फेटाळून पुरावा सादर करण्यास त्याला सांगा. जर तो योग्य पुरावा सादर करू शकला तर त्याला मतदान करू द्या. जर तो पुरावा सादर करू शकला नाही तर त्याच्या विरुद्ध दिलेले आव्हान मान्य करा. चौकशीच्या काळात तुम्ही बनावट म्हणून संशय आलेल्या मतदाराच्या शेजारच्या मतदाराकडे त्याचे खरेखोटेपणाची चौकशी करा. घेताना तुम्ही आव्हान दिलेल्या व्यक्तीकडून किंवा पुरावा देणाऱ्या इतर व्यक्तीकडून शपथेवर पुरावा घ्या. जर आव्हान खरे ठरले तर ती बनावट मतदारास पोलिसांच्या स्वाधीन करा व तुमची त्याच्याविरुद्ध तक्रार पोलिसांना द्या. ही तक्रार तुमचे मतदान केंद्र असलेल्या भागातील पोलीस ठाणे अधिकाऱ्याला द्या. जोडपत्र नऊ. जोडपत्र नऊचा नमुना हा दि दिलेला आहे. मतदाराच्या द्यावयाच्या वयाबाबत प्रतिज्ञापत्राचा नमुना जोडपत्र दहा. ज्या मतदाराकडून त्याच्या वयाच्या संबंधात प्रतिज्ञापत्र देण्यात आलेली आहेत त्या मतदारांची यादी यादी जोडपत्र अकरा. ज्या मतदारांच्या स्वतःच्या वयाच्या संदर्भात प्रतिज्ञापत्र देण्याचे नाकारले त्या मतदारांची यादी भाग दोन. प्रदत्त दुबार मते. जर एखादी व्यक्ती स्वतःहून मतदार केंद्रावर जाऊन आपले मत नोंद करू इच्छिते आणि त्या ठिकाणी गेल्यावर कोणीतरी भलतीच व्यक्ती तिच्या नावे मतदान करून गेल्याची तुमची खात्री झाली तर सदर मतदाराच्या ओळखीविषयी त्याला विचारण्यात झालेल्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला समाधानकारक मिळून आली, त्याची ओळख पडली म्हणजे त्याला प्रदत्त दुबार मतपत्रिकेवर मतदान करून करण्यास परवानगी द्या. मतदान यंत्रावर नव्हे.
प्रत्येक मतदान केंद्रावर वीस मतपत्रिका पाठविण्यात येतील. ज्या मतपत्रिका मतदान यंत्रातील मतदान युनिटवर वापरण्यासाठी छापून घेतलेल्या आहेत त्याचाच वापर त्यामागे प्रदत्त प मतपत्रिका असा शिक्का मारून प्रदत्त मतपत्रिका म्हणून केला जाईल. जर या अगोदर त्याच्यावर सदर शब्दाचा शिक्का मारलेला नसेल तर तुम्ही मतपत्रिकेच्या मागील बाजूने तुमच्या स्वतःच्या हस्ताक्षराने प्रदत्त दुबार मतपत्रिका असे स्पष्ट अक्षरांनी प्रदत्त दुबार मतपत्रिकाची आवश्यकता भासली तर वापर करायला हवा. पूर्ण प्रक्रिया केंद्राध्यक्षांनी करावी. टेंडर बॅलेट पेपरद्वारे मतदान होते. ई व्ही एमचा वापर केला जात नाही. प्रदत्त मते प्रदत्त मतपत्रिकाचा हिशोब फॉर्म सतरा सी चा भाग एक कलम आठ यात ठेवायला हवा. ज्यांना प्रदत्त मतपत्रिका ठेवण्यात आली आहे त्या मतदारांची संपूर्ण नोंद फॉर्म सतरा बी मध्ये ठेवायला हवी व कॉलम पाच वर मतदाराच्या सही अंगठा घ्यायला हवा. अशा मतदाराच्या मतपत्रिकेसोबत शाई लावलेला बाण फुलीचा रबरी स्टॅम्प द्यावा. सर्व प्रदत्त मतपत्रिका आणि यादी फॉर्म सतरा बी पाकिटातून घालून मतदान झाल्यावर पाकिट सीलबंद. नमुना सतरा बी प्रदत्त मताची सूची. दुसरा मतदार अधिकारी डाव्या हाताच्या तर्जनीवर मतदानाची शाई लावेल. नमुना सतरा अ मध्ये मतदार नोंदवहीमध्ये तो मतदाराची नोंद घेईल. त्याच्या मतदार यादीचा अनुक्रमांक, इपिकचा तपशील लिहिल, अनुक्रमांक लिहिल आणि मतदाराची सही किंवा अंगठा घेईल आणि मतदाराला मतदान स्लिप बनवून देईल. मतदार नोंदवही सतरा अ चा नमुना दाखवलेला आहे. मतदानाची शाई डाव्या हाताची तर्जनीवर लावण्यात यावी. तिसरा मतदान अधिकारी मतदाराकडून वोटर स्लिप जमा करून घेईल. मतदाराच्या बोटाला शाईची खूण केल्याची खात्री करेल. मतदान यंत्राच्या नियंत्रण विभागातून उचित बटन दाबून बॅलेट सोडेल. नियंत्रण यंत्र हे मतदान अधिकारी क्रमांक तीनच्या ताब्यात असेल. मतदान केंद्राध्यक्षाची जबाबदारी. मतदान साहित्य तपासून ताब्यात घेईल. मतदान केंद्र सज्ज करेल. शंभर मीटर रेषा आखणार. मतदान प्रतिनिधींची नियुक्तीचे प्रमाणपत्र तपासणार. प्रतिज्ञापत्र स्वाक्षरी घेणार. प्रवेश देणार. मतदानापूर्वी मतदान सज्ज करणे. अभिरूप मतदान मॉकपोल घेणे. नियंत्रण विभाग रिझल्ट सेक्शन सीलबद्ध करणे. मतदानाच्या सुरुवात करण्यापूर्वी जोडपत्र भाग एक मधील घोषणापत्र मोठ्याने वाचून त्यावर स्वाक्षरी करून घेईल. मतदान प्रक्रियेवर नियंत्रण ठेवणे. मतदान समाप्तीनंतर जोडपत्र भाग तीन व चार मधील प्रतिज्ञापन करेल. मतदान केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीमध्ये निवडणूक कार्य प्रमाणपत्र घेऊन मतदान केंद्राची मताची संख्या न चुकता नोंदवणे. नोंदलेल्या मतांचा हिशोब सतरा सी मध्ये ई डी सी द्वारा झाले मतदानाची नोंद स्वतंत्रपणे करणे आवश्यक आहे. या निवडणुकीमध्ये ई डी सी निवडणूक कार्य प्रमाणपत्र द्वारा मतदानाचे प्रमाण वाढण्याची शक्यता असल्याने अशा मतदानाची संख्या अचूकपणे मताचा हिशोब केंद्राध्यक्ष दैनंदिनीमध्ये आणि नमुना सतरा सी मध्ये नोंदवण्यात मतमोजणीचा गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे या मुद्द्याकडे प्रामुख्याने लक्ष द्यावे.
सतरा सीचा नमुना, अभिरूप मतदान मॉक पोल. सी यूमधील क्लिअर बटन दाबा. त्यानंतर डिस्प्ले सेक्शनवर शून्य मतदान दिसेल. मतदान प्रतिनिधींना V V PAT slip compartment रिकामा असल्याचे पडताळणी करण्यास सांगावे. मतदान कक्षामध्ये एक मतदान प्रतिनिधी व एक मतदान अधिकारी असावा. कमीत कमी पन्नास मते टाकण्यात यावे. त्यानंतर क्लोज बटन दाबून केलेला मतदानाचा निकाल दाखवावा. सी यूमधील मतदान व स्लिप खातरजमा करावी. यानंतर क्लिअर बटन दाबावे. त्यानंतर E V M V V PAT seal करून प्रत्यक्ष मतदानाकरिता सज्ज करण्यात यावा. केंद्राध्यक्षाचे स्वाक्षरीने अभिरूप मतदान प्रमाणपत्र मॉकपोल भरावे. प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया. चाचणी मतदानाचा निकाल पाहिल्यानंतर क्लिअर बटन दाबा. नियंत्रण विभागाच्या पाठीमागील स्विच बटन बंद करा. रिझल्ट सेक्शनला आतील खिडकीवर रिझल्ट एक व दोन बटनावरील भागावर खाचेमध्ये हिरव्या रंगाचे पेपर सील पुट्ट्याच्या आधाराने घट्ट बसवा. रिझल्ट सेक्शनची आतील खिडकी चित्रात दर्शवल्याप्रमाणे अशा प्रकारे बंद करा, जेणेकरून पेपर सीलच्या दोन्ही बाजूची टोके वर येतील व पेपर सीलचा अनुक्रमांक वरील बाजूस दिसेल. मतदान केंद्राध्यक्षांनी हिरव्या पेपर सीलच्या मागील बाजूस अनुक्रमांकाखाली पूर्ण स्वाक्षरी करावी. उमेदवार प्रतिनिधी यांनाही त्यांनी तशी इच्छा व्यक्त केल्यास त्या ठिकाणी स्वाक्षरी करण्याची अनुमती द्यावी. या प्रकारे वापरलेल्या कागदी मोहरांचे अनुक्रमांक नमुना सतरा सी नोंदवलेल्या मताचा हिशोब या प्र यामध्ये अनुक्रमांक नऊ, तीन व चार मध्ये नमूद करावेत. उमेदवार प्रतिनिधी यांनाही त्यांनी तशी इच्छा व्यक्त केल्यास हे अनुक्रमांक नोंदवून घेण्यास अनुमती द्यावी. रिझल्ट सेक्शनच्या आतील खिडकी सील बंद करण्यासाठी स्पेशल टॅगची रचना केली आहे. स्पेशल टॅगच्या मागील बाजूस मतदान केंद्राध्यक्षांनी स्वाक्षरी करावी. हजर असलेल्या उमेदवार प्रतिनिधी यांनीही त्यावर स्वाक्षरी करून घ्यावी. नियंत्रण विभागाच्या अनुक्रमांकाची नोंद स्पेशल टॅगच्या पुढील बाजूवर घ्या. स्पेशल टॅगवरील छापील अनुक्रमांकाची नोंद जोडपत्र सहामधील मतदान केंद्राध्यक्षाने करावयाचे प्रतिज्ञापनमधील अनुक्रमांक पाचवर वाचावी. आता पुढे आपण सीलिंगच्या विषयी पाहत आहोत. या चित्रावरून आपल्याला सील कसे करायचे आहेत हे लक्षात येत आहे. कंपार्टमेंटला ॲड्रेस टॅग लावून सील करण्यात आलेला आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण हा सीलिंगचे चित्र आहेत. याच्यावरून आपणास आता ए बी सी डी पट्टी सील कशी करायची आहे हे आपण पाहत आहोत. ए बाजू सर्वात खाली असायला पाहिजे. ए वर खालची बाजू चिटकायची आहे आपल्याला.
त्यानंतर बी बाजू पुन्हा खालच्या बाजूच्या पट्टीच्या वरच्या बाजूवर येणार आहे. ही बी बाजू, त्यानंतरचा सी पासून फोल्ड करत डावीकडून उजवीकडे पट्टी सील फिरून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी डी आलेला आहे, तो डीचा स्टिकर काढून वरच्या सीलला आपल्याला चिटकून घ्यायचा आहे. या प्रकारे आपले सीलिंगचं पूर्ण काम झालेलं आहे. मतदान यंत्र आता मतदानासाठी सज्ज झालेलं आहे. पट्टी सील ठळक बाबी. उमेदवार, प्र मतदान प्रतिनिधी यांना पट्टी सीलच्या विशिष्ट अनुक्रमांक नोंदवून घेण्याची मुभा देणे आवश्यक आहे. बाहेरील बाजूने पट्टी सील वापरून सीलबंद केल्यानंतर नियंत्रण विभाग मतदानासाठी सज्ज होईल. मतदानाअंती पट्टी सील काढू नये. पट्टी सील ही नियंत्रण विभाग मतदानाअंती निवडणुकीचे साहित्य जमा करण्याच्या ठिकाणी जमा करावे. मतदान केंद्राध्यक्षांनी त्यांना देण्यात आलेल्या सर्व पट्टी सीलचा हिशोब ठेवायचा आहे. एखादे पट्टी सील खराब झाल्यास दुसरे वापरावे, परंतु खराब झालेले पट्टी सील व तुकडे लिफाफ्यामध्ये परत करावेत. आता आता नियंत्रण विभाग मतदानासाठी सज्ज झालेला आहे. मतदानाच्या वेळीची कार्यपद्धती. मतदान केंद्रात प्रवेश पात्र व्यक्ती, मतदान अधिकारी, एका वेळी एक उमेदवार, त्याचा निवडणूक प्रतिनिधी व एक मतदान प्रतिनिधी, राज्य निवडणूक आयोगाने परवानगी दिलेली व्यक्ती, निवडणूक कामावरील सरकारी सेवक, राज्य निवडणूक आयोगाचे नियुक्त केलेले निरीक्षक, मतदार सोबत येणारे बालक मूल, मदतविना चालू न शकणाऱ्या अंध व अपंग मतदारासोबत येणारी व्यक्ती. तुम्ही मतदाराची ओळख पटविण्यासाठी अथवा मतदानाच्या कामात तुम्हाला मदत करण्यासाठी तुम्ही मतदान केंद्रात प्रवेश दिलेली. मतदान केंद्रातील प्रवेशावर नियंत्रण ठेवा, नाहीतर सुरळीत व शिस्तबद्ध मतदान घेण्यात अडथळे निर्माण होऊ शकतील. एकावेळी तीन ते चार मतदारांनाच मतदान केंद्रात घ्या. मतदाराची ओळख पटवण्यासाठी निवडणूक आयोगाने विहित केलेल्या कागदपत्रांपैकी एक कागदपत्र मतदाराजवळ असणे अनिवार्य आहे. अंध आणि अपंग व्यक्तीचे मतदान. जर तुम्हाला पटले की अंधत्वामुळे किंवा शारीरिक अपंगत्वामुळे एखादा मतदार उमेदवाराची निवडणूक निशाणी जी मतदान युनिटवर आहे ओळखू शकत नाही किंवा योग्य बटन दाबून आपल्या निवडीच्या उमेदवारास मतदान करू शकत नाही, तर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राद्वारे मतदान करण्याबाबतच्या आदेशाचे नियम एकोणपन्नास ढ अन्वये तुम्ही त्याला अठरा वर्षापेक्षा कमी नसलेल्या सहाय्यक घेण्यास परवानगी द्या आणि त्याला मतदान कर कक्षात जाऊन मतदाराच्या इच्छेनुसार मतदान करू द्या. निवडणूक आयोगाच्या सुधारित सुधारणा सूचनानुसार अंध व अपंग मतदारांना कुठल्याही रांगेत उभे करूनही त्यांना त्वरित मतदान केंद्रात प्रवेश द्यावायचा आहे. अपंग मतदारांना व्हीलचेअरसह मतदान केंद्रामध्ये जाण्याची व मतदान करण्याची मुभा आहे. जोडपत्र बारा अंध व अपंग मतदाराच्या सोबत्याचे प्रतिज्ञापत्र घ्यावयाचे आहे. बदली व्यक्तीद्वारे प्रॉक्सी मतदान. काही सेना दलातील वर्गीकृत मतदारांना त्यांना नियुक्त केलेल्या बदली व्यक्तीमार्फत मतदान करण्याची सुविधा देण्यात आली आहे. त्यांनी ज्यांनी बदली व्यक्ती नियुक्त केलेली आहे अशा सेना दलातील मतदारांना वर्गीकृत मतदार वसेम म्हणून वर्गीकृत करण्यात आले आहे. बदली व्यक्तीद्वारे प्रॉक्सी मतदान. मतदान केंद्रामध्ये निश्चित करण्यात आलेला असा अन्य कोणताही मतदार ज्या पद्धतीने मतदान करील त्याच पद्धतीने बदली व्यक्ती सेना दलातील प्रवर्गातील मतदाराच्या वतीने मतदान केंद्रावर मतदान करील. बदली व्यक्तीच्या बाबतीत ओळख पटवण्यासाठी कार्यपद्धती इत्यादी देखील इतर सर्वसामान्य मतदाराच्या ज्याप्रमाणे लागू असेल त्याप्रमाणे लागू असेल. तथापि बदली प्रॉक्सी मतदाराच्या बाबतीत पक्क्या शाईची खूण ही त्याच्या डाव्या हाताच्या मधल्या बोटावर करण्यात येईल, ही बाब लक्षात ठेवावी. जर बदली व्यक्ती ही त्या मतदारसंघातील नोंदणीकृत मतदार असेल ती सैन्यदलातील मतदाराच्या वतीने मतदान करण्याव्यतिरिक्त सर्वसाधारणपणे ज्या मतदार केंद्रामध्ये तिचे नाव निश्चित करण्यात आले आहे त्या मतदान केंद्रामध्ये आपल्या स्वतःच्या नावाने मतदान करण्यास हक्कदार असेल. बदली प्रॉक्सी मतदाराच्या बाबतीत मतदार नोंदणीमध्ये दुसऱ्या स्तंभात नमुना सतरा ए नोंदवायचा आहे. आपल्या मतदान केंद्रासाठी सैन्यदलातील वर वर्गीकृत मतदाराच्या पोट यादीत दिल्याप्रमाणे बदली प्रॉक्सी मतदाराशी संबंधित अनुक्रमांक असेल. तथापि मतदार यादीत मुख्य चिन्हांकित प्रतीतील मतदाराच्या अनुक्रमांकामधून बदली मतदाराचा अनुक्रमांक विभिन्न आहे असे दाखविण्यामध्ये बम पी व्ही बदली मतदाराकरिता अशी अक्षरे कंसात जोडण्यात यावी. उदाहरणार्थ बदली बदली मतदाराच्या सैन्यदलातील वर्गीकृत मतदाराच्या पोट यादीतील अनुक्रमांक एक समोर दर्शवण्यात आले असेल तर नमुना सतरा ए स्तंभ दोन मध्ये नोंद करावयाचा अनुक्रमांक एक पी व्ही असा असेल. तर सैन्यदलातील वर्गीकृत मतदाराच्या पोट यादीच्या अनुक्रमांक पाच मधील बदली मतदारासाठी पाच पी व्ही हा अनुक्रमांक असेल आणि पुढील मतदारासाठी याप्रमाणे अनुक्रमांक असतील. मतदान बंद करण्याच्या वेळेची कार्यपद्धती. त्या मतदान केंद्रावर उपस्थित असलेल्या सर्व मतदारांनी मतदान बंद करण्यासाठी निश्चित केलेल्या वेळेवर दिलेल्या परिच्छेदात नमूद केल्याप्रमाणे मतदान केल्यानंतर तुम्ही मतदान बंद झाल्याचे औपचारिकपणे जाहीर करायला हवे आणि त्यानंतर कुठल्याही परिस्थितीत मतदान बंद करून त्यापुढे मतदान करायला कोणालाही परवानगी देऊ नये.
नियंत्रण युनिट बंद करणे. मतदान बंद करण्यासाठी शेवटच्या मतदाराने नोंद केल्यानंतर मतदान यंत्र बंद करायला हवे, ज्यामुळे त्या यंत्रात आणखी मते नोंद होऊ शकणार नाही. त्यासाठी तुम्ही नियंत्रण युनिटवरील क्लोज बटन दाबता तेव्हा मतदान संपेपर्यंत त्या यंत्रात जेवढ्या मताची नोंद झाली आहे त्याची एकूण संख्या प्रदर्शनी भागावर दिसेल. यंत्रात नोंद झालेल्या एकूण मताची संख्या नमुना सतरा क यात विनाविलंब नमूद करायला हवी. सदर क्लोज बटन निकाल विभागाच्या खणात बाहेरील आवरणावर असलेल्या सफेद रंगाच्या झाकणाखाली असते. हे झाकण काढल्याबरोबर ते सापडते. क्लोज बटन दाबून मतबा मतदान बंद केल्यानंतर झाकण बंद करायला हवे. त्यानंतर आवश्यक सीलिंग पूर्ण करून पेट्यामध्ये ॲड्रेस टॅग लावून जोडपत्र सात भाग चारमध्ये मतदार यंत्र मोहर बंद केल्यानंतर करावयाचे प्रतिज्ञा. नियम एकोणपन्नास प नुसार मतदान बंद होतेवेळी जे मतदान प्रतिनिधी उपस्थित होते त्या प्रत्येकाला त्यांच्याकडून पावती घेतल्यानंतर तुम्ही नमुना सतरा सी वर तयार केलेल्या नोंद झालेल्या मतांच्या हिशोबाची प्रमाण प्रत द्यायला हवी. हिशेबाच्या प्रती प्रत्येक मतदान प्रतिनिधीस त्याने मागणी केली नसली तरीसुद्धा त्याला द्यायला हवी. आवश्यक त्या संख्येने तुम्हाला नोंद झालेल्या मतांच्या हिशोबाच्या प्रती तयार करणे शक्य व्हावे म्हणून तुम्हाला नमुना सतरा सीच्या छापील प्रती उमेदवाराच्या संख्येपेक्षा एक दोन अधिकच मूळ हिशेबासाठी देण्यात येईल. जर शक्य असल्यास तुम्ही मूळ हिशेब लिहिताना आवश्यक त्या प्रती तयार करण्यासाठी कार्बन पेपरची मदत घेतल्यास मतदान प्रतिनिधींना दिलेल्या प्रती आणि मूळ प्रत यात सर्व प्रकारचे साम्य राहील. मतदान केंद्राध्यक्षाने करावयाची प्रतिज्ञापत्रे. नोंद झालेल्या मतांच्या हिशोबाच्या प्रती तुमच्याकडून सर्व मतदान प्रतिनिधींना मिळालेल्या आहेत याची खात्री करून घेतल्यावर जोडपत्र सातमधील भाग तीन व चारमध्ये घोषणापत्र मतदान बंद झाल्यानंतर तुम्ही पूर्ण करणे आवश्यक आहे. मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी. मतदान केंद्रात मतदान घेण्याचे चाल काम चालू असताना त्या कामाची नोंद करण्यासाठी डायरीचा वापर करायला हवा. जोडपत्र चौदा नुसार जेव्हा जेव्हा घटना घडत असतात तेव्हा त्यासंबंधी त्या घटनेची नोंद त्या डायरीमध्ये घेण्यात यावी. मतदान केंद्रावर एकूण किती मतदारांची ई डी सीद्वारे मतदान केले याची नोंद केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीमध्ये करावयाची आहे. लक्षात ठेवा, मतदान केंद्राध्यक्षांनी आपली दैनंदिनी वेळच्या वेळी भरत राहायची आहे. सर्व मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आठवून आठवून दैनंदिनी भरण्याचा प्रयत्न करू नये.
जोडपत्र चौदा मतदान केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीचा फॉर्म. मतदान केंद्राध्यक्षाने मतदारसंघ निरीक्षकांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सादर करावयाच्या अतिरिक्त अहवालाबाबत नमुना. जोडपत्र पंधरा. पहिले पाकिट संविधानिक लिफाफे. एक मतदार यादीची चिन्हांकित प्रत असलेला मोहरबंद लिफाफा. दोन मतदाराची नोंदवही असलेला मोहरबंद लिफाफा. तीन मतदार चिठ्ठ्या असलेला मोहरबंद लिफाफा. चार वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका आणि नमुना सतरा बी मध्ये प्रदत्त मतदाराची यादी असलेला मोहरबंद लिफाफा. पाच वापर करण्यात न आलेल्या प्रदत्त मतपत्रिका असलेला मोहरबंद लिफाफा. दुसरे पाकिट असंवैधानिक लिफाफे. एक मतदार यादीतील प्रत किंवा प्रती ठेवलेला लिफाफा. दोन नमुना दहामधील मतदान प्रतिनिधीची नेमणूक पत्रे ठेवलेला लिफाफा. तीन नमुना चौदामधील आक्षेपित मताची यादी ठेवलेला मोहरबंद लिफाफा. चार नमुना चौदा अ मधील अंध आणि अपंग मतदाराची यादी आणि त्यांच्या सोबत्याचे प्रतिज्ञापत्र ठेवलेला लिफाफा. पाच मतदारांकडून त्यांच्या वयाबद्दल घेतलेले प्रतिज्ञापत्र आणि अशा मतदारांची यादी जोडपत्र अकरा ठेवलेला लिफाफा. सहा आक्षेपित मताबाबतचे पावती पुस्तक व काही रोकड असल्यास तो ठेवलेला लिफाफा. सात न वापरलेल्या व खराब झालेल्या कागदी मोहर ठेवलेला लिफाफा. आठ न वापरलेल्या मतदान चिठ्ठ्या ठेवलेला लिफाफा. पाकिट निदेश नियम पुस्तिका व इतर वस्तू असलेले पाकिट. एक मतदार केंद्राध्यक्षाची निर्देश पुस्तिका. दोन इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची नियम पुस्तिका. तीन पक्क्या शाईचा संच. चार शाईचे पॅड. पाच मतदान केंद्राध्यक्षाची धातूची मोहर. सहा प्रदत्त मतपत्रिकेवर खून करण्यासाठी बाणफुलीचे चिन्ह असलेला रबरी शिक्का. सात पक्की शाई ठेवण्यासाठीचा कप. मतदार यंत्रासोबत स्वीकार केंद्रावर स्वतंत्र जमा करायचे मोहरबंद लिफाफे. नोंद झालेल्या मतांचा हिशोब आणि पेपर सील हिशेब नमुना असलेला बंद लिफाफा. मतदान केंद्राध्यक्षाची घोषणापत्र असलेला बंद लिफाफा. तीन मतदान केंद्राध्यक्षाची डायरी जोडपत्र चौदा असलेला बंद लिफाफा. नमुना बारा ब मधील निवडणूक कार्य प्रमाणपत्र ठेवलेला लिफाफा. तसेच इतर मतदान साहित्य यांची नोंद या सूचीमध्ये दिलेली आहे. या सूचीनुसार असलेले साहित्य आपल्याला केंद्रावर जमा करायचे आहे. साहित्य, सूचना फलक, लेखन सामग्री, बाणफुली चिन्ह, रबर स्टॅम्प, मतदान केंद्राध्यक्षाच्या धातूची मोहर इत्यादी लेखन सामग्री, शाईचे पॅड वगैरे सर्व जमा करायचे आहे. धन्यवाद मित्रांनो. मतदानाच्या कर्तव्यासाठी सर्वांना.